नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगची सुरुवात दुपारीच केली आणि मी डायरेक्ट नॉवेल्टीमध्ये इल्ले. म्हाका हातात घालच्यासाठी इनर घेवचो होतो, कारण दुपारची आम्ही प्रॅक्टिस करतो तेव्हा इनर लागता, कारण की उन्हाचं तापमान जरा जास्तच वाढला. माझ्यासोबत माझा मित्र होतो आणि आम्ही आता चाललो क्रिकेटच्या प्रॅक्टिससाठी. थोड्याच वेळानंतर आम्ही ग्राउंडवर येऊन पोचलो, कारण की आमचा ग्राउंड आमच्या घरापासून थोडा जवळच असा. हैसर इल्या इल्या एक ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशनवाला मस्त कपल दिसला. त्यानंतर जास्त वेळ न काढता आम्ही लगेच आमच्या प्रॅक्टिसला सुरुवात केलो. आणि म्हणजे मोठो प्रश्न पडलो होतो की कॅमेरा खंय स्टेबल करचो, तर म्हणजे या दगडाक लागून मी कॅमेरा स्टेबल केले आणि माझ्या बॉलिंगच्या प्रॅक्टिसला गेले. तर मंडळी तुम्ही म्हाका कमेंटमध्ये सांगा माझी बॉलिंग तुमका कशी वाटता ती. थोड्याच वेळानंतर आमचे बाकीचे प्लेयरसुद्धा येयलो आणि आम्ही दोन टीम करून घेतलेलो. टॉससुद्धा उडून घेतलो आणि आमच्या समोरच्या टीमने टॉस जितलो होतो आणि आमची आता इली होती बॉलिंग.
बॉलिंग आली आमची बॉलिंग.
त्यानंतर आमची बॉलिंगसुद्धा करून झाली आणि आमची आता इली होती बॅटिंग. तर मंडळी समोरच्या टीमने आमका बासष्ट रनाचो टार्गेट दिलो होतो आणि माझो मित्र बॅटिंगसाठी उतरलो होतो, तर त्यांनी कसली बॅटिंग केली ती तुम्हीच बघा. त्यानंतर मॅच तर आम्ही जिंकलो. डायरेक्ट मी घराकडे येले, फ्रेश वगैरे झाले, थोडे आरशात शायनिंग मारले आणि डायरेक्ट येऊन पोचले आमच्या इकडच्या भाजी मार्केटमध्ये. तर मग जरा सलाड वगैरे घेऊचे होते आणि माझ्यासोबत माझा मित्रसुद्धा होतो. त्याचसोबत स्वीट पोटॅटोसुद्धा घेतले. तर म्हणजे हे म्हाका खूपच आवडतात म्हणून मी घेतलंय. त्यानंतर खंयच ना आमच्या डायरेक्ट घराकडे येले आणि म्हणजे सर्व आणलेलं सामान किचनमध्ये आणून ठेवले. आणि येताना आपण का नुसतं सलाडच आणूक नाही, येताना आपण ही दोन वांगीसुद्धा घेतलं आणि याच वांग्यापासून आता मी जेवण करतलंय. त्यानंतर आणलेली वांगी मस्तपैकी बारीक चॉप करून घेतलं आणि म्हणजे एका साईडीक भाताचं कुकर लावले आणि एका साईडीक आपलं जेवण तयार करूचा होता. तर म्हणजे बघता बघता आपलं थोड्याच वेळात जेवणसुद्धा रेडी झालं आणि जसं जेवण रेडी झालं ना तसं मी बाहेर इले आणि बिग बॉसची सध्या वोटिंग चालू आहे. प्रणित मोरे आपलं मराठी माणूस फायनल राऊंडमध्ये पोहोचलेला, तर तुम्ही त्याका वोट केलं नसेल तर वोट करून घ्या. आणि सध्या आमच्या इथे बिग बॉसच चालू असा. आणि जसजशी रात्र होता ना तसं थंडीचं प्रमाण वाढतं. तर मंडळी आम्ही सर्वांनी मिळून एक शेकोटी पेटवलं आणि मंडळी आता आम्ही शेकोटी करतो. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.